स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकं मणं चिंतामणि सेऊरं ग्रामोरांगण संस्थिता Ganpati कुर्यात् सदा मंगलम, कुर्यात् सदा मंगलम. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार रसिक मायबापांनो, मी अजिंक्य प्रकाश पितळे तुमच्या सर्वांचा लाडका कार्यक्रम Tumchyasathi Special मध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दहा सप्टेंबर दहा सप्टेंबरला गणेश चतुर्थीला आपल्या बाप्पाचं, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आणि बाप्पाचं आगमन म्हटल्यावर त्याच्या आकर्षक रूपाची प्रत्येकाला उत्सुकता ती असतेच की नाही. म्हणूनच मी आज श्री कृपा कला केंद्रामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला या बाप्पाचं सुबक आणि आकर्षक रूप या ठिकाणी दाखवणार आहे. सुबक आणि आकर्षक मूर्ती या ठिकाणी श्री कृपा कला केंद्रामध्ये आहे. सोबत बाप्पाची फेटा आणि सोळ नसलेली सुंदर अशी आकर्षक मूर्ती आणि त्यासोबतच खड्यांचं रेखीव काम. चला तर मग बघूया.
मला एक लक्षात आलं असेल दर्शक हो की ह्या ठिकाणी बाप्पाच्या सुबक मूर्तींसोबतच एक सुंदर असं डायमंड वर्क आहे आणि बरेच बाप्पा हे फेटे बांधलेले सुद्धा दिसतात. तर ह्या सर्व गोष्टींमागे, या सर्व रचनेमागे श्री कृपा कला केंद्राचे जे मालक आहेत महेशजी भोईर यांना आपण या ठिकाणी बोलूयात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात हे डायमंड वर्क आणि हे जे फेटा वर्क आहे ते कसं आहे. अ, महेशजी या, नमस्कार, तुमचं स्वागत आहे Tumchyasathi Special या चॅनलमध्ये. जरा आमच्या दर्शकांना सांगाल तुम्ही की हे जे तुमचं, अ, श्री कृपा कला केंद्र आहे त्याला साधारण किती वर्ष झाली?
तर आपल्याला आठ वर्ष झालेले आहेत. आठ वर्षापासून आपण हे बाप्पाचं काम करतोय सध्या.
क्या बात आहे, म्हणजे आठ वर्ष झाली ह्या गणेश सेवेत हे रुजू आहे. आणि, अ, ह्या सुबक मूर्ती आहेत, आकर्षक मूर्ती आहेत. बऱ्याच ठिकाणी मी मूर्तींमध्ये बघितलं तर बऱ्याच मूर्तींना छानसं असं डायमंड वर्क आहे. तर हे डायमंड वर्क तुम्ही स्वतः करता?
स्वतः आपण स्वतः करतो, आपली टीम आहे.
क्या बात आहे. ही आपण जी मूर्ती बघतोय या मूर्तीला गजलक्ष्मी असं म्हणतात आणि ही चार फुटाची मूर्ती या ठिकाणी आहे.
श्री कृपा कला केंद्रात गजलक्ष्मी ही जी मूर्ती आपण आता बघितली त्या मूर्तीचं डायमंड वर्क महेशजी करत आहे आणि हे डायमंड वर्क अतिशय बारकाईने, मेहनतीने या ठिकाणी करावं लागतं आणि त्यासाठी प्रचंड वेळ सुद्धा लागतो. डायमंड वर्क कंप्लीट झाल्यानंतरचा मूर्तीचा हा फोटो आहे की नाही सुंदर?
नाही, आम्ही टी शर्ट्स बघितले तुमचे, श्री कृपा कला केंद्र आणि, अ, त्याची जी टीम आहे, तर त्यामुळे, अ, आ-, साहजिकच आहे की इतक्या छान आणि सुबक मूर्ती, मोठ्या मोठ्या मूर्ती सुद्धा या ठिकाणी आहेत.
सगळे मिळून आमचा ड्रेस कोड आहे.
तर त्या मूर्तींचं डायमंड वर्क करतं, त्यासोबत तुम्ही इतर काही गोष्टी, अ, या ठिकाणी फेटा वगैरे दिसतोय किंवा अजून काय काय गोष्टी आहेत त्या आमच्या दर्शकांना सांगा.
हो हो, नक्कीच आपल्याकडे फेटा आहे. आता धोतर आणि फेटा हा ट्रेंड नवीन चालू झालेला आहे. प्रत्येकजण आपण धोतर फेटावाला पाहिजे, त्या हिशोबाने आपण धोतर फेटाही बनवतो. स्वतः आपल्याकडे आता रेडी आहेत, आपण ऑर्डरनुसार पण बनवतो. तुम्हाला जर हवा असेल तर तस त्यानुसार आपण फेटा आणि धोतर त्या गोष्टी लावून देतो आपण. मातीच्या पण भेटतील आपल्याला, इको फ्रेंडली, त्या पण मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत आता.
बघा दर्शक, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला शाडूच्या मूर्ती, ज्या पारंपरिक मूर्ती आहेत, इको फ्रेंडली म्हणून आता आपण ज्याला म्हणतो त्या बाप्पाच्या मूर्ती, ज्या पर्यावरण पूरक अशा मूर्ती आहेत, ह्या सुद्धा श्री कृपा कला केंद्रामध्ये तुम्हाला महेशजी अवेलेबल करून देतात. क्या बात आहे महेशजी, प्रत्येक मूर्तीबद्दल मला या ठिकाणी जाणून घ्यायचं, तर त्याबद्दल तुम्ही मला नक्की सांगा. आणि मित्रांनो, जे मुंबईचे तुम्ही Ganpati बघता म्हणजे काय आहे की आपण जातो Lalbagcha raja म्हणूयात किंवा गणेश गल्ली म्हणूयात किंवा चिंतामणी म्हणूयात, ह्या ज्या फेमस मूर्ती आहेत ह्या प्रत्येकाला असं वाटतं, म्हणजे मला स्वतःला असं वाटत होतं की ह्या मूर्ती माझ्या घरी घेता यावं, पण इतका मोठा बाप्पा आणि आपल्या घरी कसा येऊ शकतो? शेवटी बाप्पा प्रत्येक ठिकाणी मोठी आहे, पण त्याच्या मूर्तीची जे काही म्हणतो ना की एखादा व्यक्ती जो आहे तो दोन फुटाची मूर्ती आणतो, ती दरवर्षी दोन फुटाचीच असते किंवा फार फार अडीच फुटाची. तर तुमच्याकडे या मूर्ती ह्या ह्या दोन फुटाच्या मूर्तीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, हे बघून मला खरंच खूप आकर्षक झालं. आणि वरतून त्या मूर्तींना डायमंड वर्क, त्यांना फेटे, सोवळं आणि मखमली, बऱ्याच मूर्ती ह्या मखमलीमध्ये सुद्धा आहेत. तर ही सगळी स्पेशालिटी आपण या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही आता महेशजींसोबत कंटिन्यू आपण राहायचं. Chinchpokali cha Chintamani या रूपातली ही सुंदर अशी गणेश मूर्ती, सुंदर अशी महिरप आणि हत्तींचा रथ या मूर्तीला आहे. बालाजी अवतारात हे गणेशाचं दर्शन खरंच मला खूप आकर्षित करत होतं. आणि ह्यावरचं हे सुंदर असं डायमंड वर्क, या मुकुटावरचं डायमंड वर्क इतकं सुंदर आहे की याला तोडच नाही. Shri ganesh Ganpati bappa, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांची देवता आणि तिचं हे मनमोहक रूप खरंच आतुरता आहे ती बाप्पाच्या या आगमनाची. आणि त्यासोबत हे श्रीकृपा कला केंद्रातील aakarshak ganpati.
सुंदर असं नॅचरली सोवळं निसलेलं आणि डायमंड वर्क करून बाप्पा नटलेले या ठिकाणी आपल्याला दिसतात. बालाजी रूपातील गणेश मूर्तीनंतर अजून एक या ठिकाणी सुंदर अशी बालाजी अवतारातली गणेश मूर्ती आणि त्यावरचं सुंदर असं भरीव डायमंड वर्क. आणि सोबतच मला ही पाठीमागची कृष्ण अवतारातील Ganpati बाप्पाची मूर्ती खूपच आकर्षित करत होती. आणि हे आहे लालबागच्या राजाचं दर्शन. हुबेहूब Lalbagcha raja आपल्या घरी आपल्याला आणता येईल आणि भाविकांची लालबागच्या राजाला घरी आणण्याची इच्छा श्रीकृपा कला केंद्रामुळे पूर्ण होऊ शकते हे या ठिकाणी मला जाणवत आहे. भगवान शंकराच्या अवतारात Shri ganesh खरंच आकर्षित करणारं हे बाप्पाचं रूप खूपच सुंदर आहे. दगडूशेठ हलवाई या मूर्तीबद्दल कोणाला माहीत नाही असे होऊच शकत नाही, पण ह्या ठिकाणी हिरे मोत्यांनी दगडूशेठ हलवाई या मूर्तीला सुंदर असं सजवलेलं आहे. फेटा आणि सोवळं नेसलेल्या बाप्पाच्या सुबक अशा दीड फुटे सुद्धा मूर्ती या ठिकाणी आपल्याला अवेलेबल झालेल्या आहे. साक्षात बाप्पा आपल्या समोर अवतरलेत याचाच भास या मूर्तीला बघून होतो. फेट्यासहित सुंदर असं डायमंड वर्क आणि सोवळं नेसलेला हा बाप्पा. पिवळा पितांबर गगनी झळकला, पिवळं आणि सुंदर असं पितांबर.
Searching for greatness in a sea of the dying and shameless, uh, a sea of the aimless. I don't wanna be one of the nameless. I'ma wake up with the mindset that one day I'm gonna make it. And I don't think I'll be fine if I don't break my limitations. Don't try to stop me, I exist to write my own story. I'll make a decision if I want some peace or if I want the glory, yeah. Don't want a life that is complacent or possibly boring. I just want a life that is worth every day exploring. Ah. My whole life I just wanted someone who would notice me. My whole life I just wanted to be somebody to be. Yeah, I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, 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 I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, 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 yeah. This is a statement to appreciate all that is vacant. It's yours for the taking. If you make up your mind, you can take it. I'm never complacent. I would work in a mansion or basement, yeah. There's no replacement for persistence, it's a patience, yeah. In this life, I wanna be soaring, to feel sun inside when it's pouring. And I'll fight till anxiety is foreign. I'm so sick of my mind's extortion. My whole life I just wanted someone who would notice me. My whole life I just wanted to be somebody to be. Yeah, I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, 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 I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, I just wanna be great. Yeah, yeah.
तर मंडळी, श्री कृपा कला केंद्राबरोबर हे गणपती बाप्पाचं दर्शन झालं. तुम्हाला आवडलं ना? मग नक्की लाईक करा गणपती बाप्पासाठी आणि तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत हे गणपतीचं दर्शन आणि श्री कृपा कला केंद्राचा हा ब्लॉग नक्की शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळेच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ इमिडिएट वेळच्या वेळी मिळतील आणि अजून धमाल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नक्की लाईक करा,
नक्की शेअर करा,
नक्की सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Tumchyasathi special
Ganpati Bappa.
Ganpati Bappa.
Morya.